जीवा सोडव शरण एका जनार्दन. असणाऱ्या जीवाला सुटका केली. का सांगू? साधूच्या अंतकरणामध्ये या जगाविषयी जो हित कळवळ आहे तो कोणाच्याही अंतकरणात नाही महाराज. अंतकरणात, साधूच्या अंतकरणात दया आहे असं सांगितलं जातं. अरे अज्ञानी आहे, आंधळा आहे, त्याला काही कळत नाही, त्यालाही लोक संत महात्मे रस्त्याला लावतात. ज्ञानोबराने दृष्टांत दिला आहे. ज्ञानोबराने जो दृष्टांत दिला तो इतका गोड दिला. ज्ञानोबाराय म्हणतात, हे लोक बसलेले का, त्याच्या बाहेर 7 फूट खड्डा आहे. आता खड्डा 7 फूट आहे, त्या दिशेने या खालच्या साईडने एक आंधळा मनुष्य आला. आता आंधळा मनुष्य आला, 7 फूट खड्डा आहे, तो आंधळा त्या खड्ड्यात पडेल की राहील? बोला बोला, पडेल की राहील? निश्चित पडेल महाराज, निश्चित पडेल. आता तो आंधळा त्या खड्ड्यात पडणार आहे, पण ज्ञानोबाराय म्हणतात, मंडपातला कीर्तनातला एक दुसरा आंधळा उठला, पळत गेला, त्याचा हात धरला आणि रस्त्याला लावला. बरोबर आहे ना? झोपले काय तुम्ही? बरोबर आहे का चुकीचं आहे? अरे बरोबरच आहे, पण ऐका, जर तो हात धरून रस्त्याला लावत असेल तो तो आंधळा नसेल, हे बरोबर आहे. पण आंधळा रस्त्याला लावणार नाही. आंधळा असेल, डोळस असेल तो तो त्याला रस्त्याला लावू शकतो. ज्ञानोबराची ओवी ऐका. आंधळा अंधकुटी पडता, मग देखलिने लावावे सत्वता. जो पाहणार आहे, जो डोळस आहे, तो त्याला रस्त्याला लावतात. आणि तुम्ही आम्ही आंधळ्या भक्तीत, अज्ञानी भक्तीत गाढ झोपलेलो आहात आणि संत महात्मे आपल्याला यातून जाग करतात. जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा सांगतात, मला सुद्धा जाग केलं, मज निरंतर जागविते. सगळ्यांना जाग करतात.
आता जागा रे भाई.